नमस्कार. बऱ्याच जणांकडे वेलवर्गीय वेगवेगळ्या व्हेरायटीजचे झाडं असतात. मग वेलवर्गीय झाडांना आपल्याला उभं करून सुशोभित करण्यासाठी आपल्याला एक मॉस स्टिकची आवश्यकता असते. पण मॉस स्टिक बाजारामध्ये कमीत कमी पाचशे ते सहाशे किंवा तीनशे या रेंजपर्यंत मिळते. पण आज मी तुम्हाला झिरो रुपयामध्ये मॉस स्टिक कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. एक रॉड मी यासाठी पहिले घेतलेला आहे आणि तुम्हाला हे जे गोल माझ्या हातात दिसत आहेत ना, हे आर ओचं कार्टेज आहे. आर ओ आपल्याकडे आर ओ पाण्याचं जे प्युरी प्युरेट असतो ज्यामध्ये पाणी फिल्टर होते, त्याच्यामध्ये एक हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असणार अशा प्रकारचं एक कार्टेज असते, त्यामध्ये हे हा रॉड टाकलेला असतो. या रॉडला मल्टिपल टिश्यूचे लेयर्स असतात, टिश्यू पेपरचे लेयर असतात आणि आणि हा कागदाचाच एक प्रकार असतो, त्यामुळे हे पाणी पण होल्ड करून ठेवणार आणि आपल्या झाडाला छान आपण मॉस स्टिकचा आकार देऊन झाडाला सुंदर उभं पण करू शकणार. तर ही बघा टाकाऊ वस्तू आहे आणि त्यापासून आपण इतके सुंदर मॉस स्टिक बनवणार आहोत. हा व्हिडिओ माझा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महत्त्वाच्या काही टिप्ससुद्धा मी यामध्ये देणार आहे. पहिले मी माती करून घेतलेली आहे आणि माझी ही जी काडी आहे ती व्यवस्थित मी फिक्स करून घेतलेली आहे. आणि बघा आपल्याला कसं सेट करायचं आहे आपण हे बघूया. आता मी पहिले एक माझं कार्टेज जे त्याला कार्टेज स्टिक आहे ती कार्टेजचा जो हा जो तुम्हाला गोला दिसतो आहे तो मी बरोबर फिक्स केला आहे. तुम्हाला किती लागणार आहेत, माझ्याकडे तीन आहेत, तर मला फक्त दोनच कार्टेजची आवश्यकता आहे, तर मी दोन कार्टेजचाच यामध्ये उपयोग करणार आहे. माती व्यवस्थित खालून दाबून घेतली की ते खालनं बरोबर सेट होऊन जाणार. पण वरती काय होणार आहे, काडी आणि कार्टेजच्या मध्ये जागा तुम्हाला रिकामी दिसणार, ज्यामुळे तो सतत हलत राहणार. आपल्याला त्याला फिक्स करायचं आहे. तर त्यासाठी मी याच्या आतमध्ये रेती आणि मातीचं मिश्रण आणि काही दगड घालून घेणार आहे, ज्यामुळे तो व्यवस्थित सेट होणार, असा तो हलणार नाही, सतत हलणार नाही आणि सेट होणार. तर माझ्या याच्यामध्ये मी पहिल्या कार्टेज स्टिकमध्ये माती भरून घेते. बघा हाताने नसेल होत तर तुम्ही काडी किंवा एखादा चम्मच, मी चम्मचच्या साहाय्याने त्यामध्ये व्यवस्थित जो आहे ती माती भरून घेते. पहिली लेअर तुम्ही मातीची भरा, मग तुम्ही त्यामध्ये मध्ये दगडं टाका छोटी छोटी छोटी, त्यामुळे काय होणार की त्या रॉडमध्ये सुद्धा थोडीशी हवा खेळती राहणार नाही, तर तो एकदम पॅक होऊन जाणार. आपल्याला थोडी हवा पण त्यामध्ये खेळती असली पाहिजे. तर पहिले माती, मग थोडी दगडं, मग पुन्हा माती, दगड, अशा प्रकारे तुम्ही त्याचा सेटअप करा. म्हणजे पाणीही टाकलं तर ड्रेनेज पण व्यवस्थित होऊन जाणार, मातीमध्ये पाणी जे आहे ते होल्ड होण्याची जी क्षमता आहे ती कमी होऊन जाणार. तर बघा आता दुसरं मी कार्टेज स्टिक लावलेली आहे, त्यात पण मी तशाच प्रकारे पहिले रेती आणि दगड छोटी छोटी ही भरून घेतलेली आहे. आता माझा हा जो रॉड आहे, ही जी मॉस स्टिक आहे ही तयार झालेली आहे. आता मी माझा जो मनी प्लांट आहे त्याला व्यवस्थित कशा प्रकारे मी त्याला आकार देऊ शकते, कुठे बांधू, याचं तुम्ही व्यवस्थित तुमच्या सोयीने तुम्ही त्याला आकार द्या. आता मी दोरीच्या साहाय्याने याला व्यवस्थित बांधून घेत आहे, म्हणजे तो त्याचा आकार नंतर समोर बरोबर घेणार. अशा प्रकारे मी व्यवस्थित दोरीच्या साहाय्याने त्याला बांधून घेतलेला आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीने बघा आपण घरी कमी खर्चात, खर्चही नाही, शून्य खर्चामध्ये इतकी सुंदर मॉस्टिक बनवून तयार आहे. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची त्यासाठीचा हा माझा व्हिडिओ आहे. बघा दुसरा पोथोजला पण मी ती मॉस्टिक लावलेली आहे आणि किती सुंदर प्रकारे झाडांनी आकार घेतलेला आहे. तुम्ही एकदम इझिली या ही जी मॉस्टिक आहे तुम्हाला मिळणार. ज्यांच्याकडे प्युरेट असतो तुम्ही त्यांना आधीच सांगून ठेवा की तुम्हाला तुमचं जर कार्टेज चेंज करायची वेळ आली असेल तर तेव्हा ते तुम्ही मला द्या. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी जी ही टाकाऊ वस्तू आहे तिचा वापर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.